8 एप्रिलचा व्हिडिओ, वार सोमवार आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण तांदूळ आणि मैद्याचे पापड बघणार आहोत. तर चला माझ्या पद्धतीने दाखवते. मैद्याचे आणि तांदूळचे पापड आपण म्हणजे तांदूळ आणि मैदा मिक्स करायचं आहे आणि आपण पापड तयार करणार आहोत. गहू तांदूळचे पण पापड तयार करता, गहू मैदा टाकून पण पापड तयार करता. तर चला आपले गहू आणि मैद्याचे पापड कसे तयार होता तर तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते. बघा इथं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे, तर तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे कालचंच पीठ आहे. आपण गहू तांदूळाचे पापड बघितले त्याचंच पीठ आहे, नेहमी काढून ठेवलं होतं. गहू आणि मैद्याचे पापड तयार करायचे होते. आता मी हे तांदळाचं पीठ आहे, तर बघा सपाट वाटी दिसतंय हे तांदळाचं, आणि अशीच एक वाटी आहे, वाटी बघू शकता तुम्ही. आणि हा मैदा आहे, मैदा कमी घ्यायचा आहे. एक सपाट म्हणजे सपाट वाटीभर तांदळाचं पीठ आहे, तर त्याचा निम्मी पण घेऊ शकता तुम्ही. हे बघा मैदा आहे, चाळून घ्यायचा आहे. मैद्याला चाळून घेतलेले गाळणीने मीने, आणि आता दोघी आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल एक वाटी तांदळाचं पीठ आहे आणि अर्धाच वाटी म्हणजे निम्मे त्याचं मैदा आहे, तर तेवढंच पाणी आपण घेणार आहोत. तर चला आता पाणी घेऊया. आपलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता पाणी मोजून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण पीठ मोजलं तर त्याच वाटीने आता आपण पाणी मोजून घेऊ. हे बघा एक वाटी आणि मैदा होता, तर अजून पाणी घेऊ आपण. हे बघा 1.5 वाटी पाणी घेतलेले आहे आपण, 1.5 वाटी पाणी घेतलेले आहे. आणि एक्स्ट्राचं जास्त लागलं तर एक वाटी टाकून घेऊ आपण. आणि गरम झाल्यावर मसाले टाकण्याच्या आधी आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे वाटीभर. आणि आता काय काय मसाले घेतलेले आपण बघू. पापडमध्ये आपण बडीशोप, जिरं, ओवा, हिंग, मीठ घेतलेलं आहे आणि पापड खार घेतलेला आहे, तीळ घेतलेली आहे. आणि ही सहभागी असते, ही सहभागी आपण नागलीच्या पिठामध्ये, तांदूळच्या पिठामध्ये, कोणत्याही पिठामध्ये टाकू शकतो ज्याचे आपण पापड तयार करतोय. तर बघा अशी 5 रुपयालाच मिळते ही, तर ही पुण्याकडे मिळत नाही, ही गावाकडून आणलेली आहे. तर मी 2-3, तर आता एक राहिलेली आहे, अजून एक कुठेतरी असेल ठेवलेली. तर आपल्याला फक्त किती टाकायची असते ही सहभागी, एवढी पण लागत नाही, फक्त चिमूटभर लागते, एवढीच टाकायची आपल्याला सहभागी. ही सहभागीने पापड चिपकत नसता, फक्त आपल्याला एवढीच सहभागी टाकायची असते कोणत्याही पापडांमध्ये थोडीशी, म्हणजे आता पापडांच्या क्वांटिटीमध्ये आपण पीठ किती घेतलेले पण एवढंच टाकायचं. आणि याचा आपण पाणी तयार करून घेऊ, म्हणजे तेल लावून पापड लाटायचे नाही, याच्यातच पाणी आणि थोडंसं तेल टाकून द्यायचं, तेल लागत नाही मग पापडांना. आता एवढीच सहभागी आपण पापडांमध्ये टाकून घेणार. आपलं पाणी गरम होते तोपर्यंत आपण कुटणीमध्ये बघा आपलं आता पाणी गरम होते, हे मसाले साईडला करून घेऊ.
अशी कुटणी घेतलेली आहे. हिला स्वच्छ क्लीन करून घ्यायची कोरडी. हे बघा, बडीशोप असेल, बडीशोप थोडी जास्त टाकलेली आहे, कारण की एक वेगळाच सुगंध येत असतो आणि पापड पण छान लागतं. हे बघा, जिरं 1 चमचा घेतलेला आहे, 2 चमचे बडीशोप आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1 चमची तीळ घ्यायची. माझ्याकडे आता एवढीच तीळ आहे. आणि अर्धा चमचा हिंग घ्यायचं आहे आणि मीठ हे पापड खार आहे तर पापड खार एवढाच घेतलेला आहे मी, बघू शकता 1 चमचा असेल. आणि मीठ पण चवीनुसार घ्यायचं आहे. मीठ थोडं कमी घेतलं तरी चालेल, कारण की पापड खारमध्ये मीठ असतं म्हणून. तर आपण आता हे ओबडधोबड कुटून घेणार आहोत, नाही तर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. आता कुटून घेऊ आपण कुटणीने. आपण बडीशोप, जिरं ओबडधोबड कुटून घ्यायचे. पाणी गरम होते. हे बघा, ओबडधोबड कुटून घेतलेले मीने. आता जे एक्स्ट्राचं पाणी होतं ना ते काढून घेणार आहोत आपण टाकलेलं. हे बघा, एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेले आहे. आणि आपण आता मसाले टाकून देऊ. हे बघा, जिरं, ओवा, बडीशोप टाकून घेणार आहे. दाखव इकडे जवळ. तीळ अजून थोडी जास्त पण टाकू शकता. हिंग थोडासाच टाकलेला आहे, थोडासा राहू दिला. मीठ बघू शकता, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पापड खार 1-1 चम्मच घेतलेले आहे मीने. आणि ही बघा, ही सवागी ना, ही फक्त थोडीशी टाकणार आहे मी. हे बघा, एवढीच टाकणार आहे सवागी, हिच्याने पापड चिपकत नाही, एवढंच आहे. आणि असं लाटणं घ्यायचं आहे. आता जे मसाले आहेत ना ते 1 मिनटं आपल्याला उकळू द्यायचं आहे. जे मीठ टाकले, पापड खार टाकलं आहे, मस्त त्याचा स्मेल उतरून जाणार आहे. आणि थोडंसं चिमूटभर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. बारीक गॅस करायचं आहे आता. मसाले छान असे आपले हे बघा मस्त झालेले आहे. थोडंसं उकडून घेऊ अर्धा 1 मिनटं. आणि मीठ कमी जास्त म्हणजे खाऊन बघायचं, मीठ कमी जास्त असेल तर टाकून द्यायचं भरून. कोणाला खारसट आवडतं, कोणाला कमी मीठ आवडतं, म्हणून आपल्यावर असतं किती टाक. आता आपलं मस्त उकळतं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, बारीक याच्यावर. आणि आता पीठ टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, पीठ टाकून घ्यायचं. आणि आता 1 मिनिटासाठी आपण आहे ना ताट झाकून देऊ. पाणी वरती आलं का लगेच गिरवू आपण. आता गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे, हे बघू शकता पाणी आलेलं आहे आपलं. गॅसची फ्लेम मोठी करून घ्यायची आहे, कारण की ही प्रोसेस खाली पडलं, ही प्रोसेस एकदम महत्त्वाची असते.
पाणी टाकून घेणार आहोत. जे एक्स्ट्राचं पाणी ना ते, हे बघा, एक वाटी काढलेलं होतं आपण, तर अर्धा वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. अशा वेळेस आहे ना थोडी गॅसची फ्लेम फुल करून द्यायचं, कारण की तेव्हा एकदम मस्त असं खदक गदकलं पाहिजे आपलं जे पीठ असतं ते. आता हे पाणी ना हे पण टाकून घेणार आहे मी, आता लागून जाणार आहे. आता एवढंच टाकणार आहे. टाकून असं चांगलं हाटून घ्यायचं. हे बघा आपलं पीठ मस्त होते. खालीवर खालीवर करत राहायचंय 1-2 मिनटं. आणि थंड पाण्याचा हात लावायचा कधी पण हे असं करताना. हे बघा आपलं पीठ मस्त झालेलं आहे. आता फक्त गरम आहे. हे बघा मस्त झालेलं आहे. गिठोड्या वगैरे पण पडलेल्या नाही आहे. ही प्रोसेस असते ना घेरायची, हाटण्याची, हे एकदम व्यवस्थित पाहिजे, आपल्या गिठोड्या वगैरे पडत नाही. आता थोडंसं बाफून घेऊ आपण. आपण बघू आपले पापडचं पीठ. हे बघा एकदम छान झालेले आहे, बघू शकता जवळून एकदम वास पण मस्त सुटलेला आहे. पण आपण हे ना हे बघा खाली सगळं चिपकतंय. तर हे बघा ही चाळण मी परत घेतलेली, चाळणमध्ये बाफून घेते मी कधी पण पीठ, म्हणजे एकदम मस्त पापड होता. आणि पापडांचं पीठ जसं शिजलं राहिलं ना एक वेगळा वास येत असतो मस्त, एकदम छान असं स्मेल येतं. आता याच्यात आपण टाकून घेऊ हे पीठ. कलर बघू शकता तुम्ही, कलर पण एकदम मस्त आलेला आहे. घेतलेले मी, खाली चिपकत होतो. हे बघा पाणी टाकून घेणार आहे, 2 ग्लास पाणी आहे. अजून थोडंसं टाक, अजून आणि थोडंसं, अजून थोडं पाणी, 2-2.5 ग्लास पाणी टाकून द्यायचं आहे. थोडंसं अजून 2-2.5 ग्लास. आणि ही चाळण अशी ठेवून द्यायची आहे. हे बघा पीठ तर एकदम मस्त झालेलं आहे आपलं, बघू शकता. हे बघा अजून थोडं बाफू देणार आहे, कच्चं आहे पीठ, अजून आपण बाफू देऊ.
जवळून दाखव. हे बघ, आपलं पीठ एकदम मस्त तयार झालेलं आहे, लाटून गेलेलं आहे. आता वरती आपण लाटत जाऊ. आणि हे बघा, ही सवागी आहे. सवागीमध्ये पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे तेलची गरज लागत नाही आपल्याला. हे पण जास्त पाणी झालेलं आहे सवागी, आणि थोडंसंच तेल टाकायचं बस. तेल लावायची गरज नाही आहे सवागी असली तर. याच्याने आपण पापड लाटणार आहोत. आता चला आपण वरती जाऊ टेरेसवर पापचं पीठ घेऊन. आज पण हवा चालू आहे. बघा, आपलं पीठ मस्त झालं. तुला खायचंच ना रे पीठ? थोडंसं राहू दे, आता घरी जातं कॅरी बॅगमध्ये टाकून देऊ.
बघू, खायचं तर खायचं, नाही तर नाही खायचं.
हा.
बघू ना. खायचं नाही तर नाही खायचं.
जे आपण पापड करतोय ना त्याचं पीठ, त्याच्यामध्ये आपण तिखट तेल टाकून खाऊ शकतो, एकदम मस्त लागतं. सो म्हटला तर मला थोडंसं पीठ राहू दे, पण वरती आम्ही डायरेक्ट येऊन गेलो.
बघू.
पापड लाटायला राहिलं. जे पीठ होतं ते कॅरी बॅग घ्यायची, कॅरी बॅगला थोडंसं तेल लावायचं आणि चांगलं चोळून घ्यायचं, असं मऊ करायचं मस्त चोळून चोळून एकदम नरम होतं आणि आपले पापड पण छान मग लाटायला त्रास होत नाही. चुनी वगैरे पडलेली असते, पण चुनी वगैरे ते काही पडलेली नव्हती, गिठोड्या पण नव्हत्या पडलेल्या. असं स्मूथ पीठ होतं, पण तरी पण आपण चोळून घ्यायचं. जेवढं चोळतो ना तेवढं छान असे आपले नरम पापड येतात. हे बघा, एकदम मस्त पापडाचं पीठ तयार झालेलं होतं. आता मस्त चोळून घेणार आहोत आपण. मस्त स्मूथ असं पीठ करून घ्यायचं, नाही तर एक अख्खी कॅरी बॅग असेल ना त्याच्यात टाकून द्यायचं. हे बघा, कॅरी बॅगमध्ये टाकून घेतलं मीने, आणलेलीच होती वरती मी कॅरी बॅग. लाटी तयार करून घ्यायची. हे सवागीचं पाणी आहे, थोडंसं लावून घ्यायचं. हे बघा, हवा येते म्हणून झाकून ठेवलेले, याला पण थोडंसं लावून घ्या तेल पाणी, म्हणजे आपले पापड चिपकणार नाही. हे बघा, मस्त आपले असे पापड तयार झालेले आहे, बघू शकता. आणि आता तिकडं बघा ऊन किती आहे, तर काही पापड मी इथंच लाटून घेणार आहे. ते कालचे पापड दाखव. बघा, आपले असे मस्त पापड तयार होत आहे. कलर बघू शकता, एक नंबर कलर आलेला आहे आपल्या पापडांना.
बघा, आपले असे मस्त पापड तयार होत आहे. कलर बघू शकता, एक नंबर कलर आलेला आहे आपल्या पापडांना. तयार होत आहे.
हा ना.
हे बघा, चिपकत पण नाही आहे, हाताने पण तुम्ही काढू शकता. हे बघा, एकदम मस्त हाताने पण आपण करू शकतो. तर चला, आता झालेले पापड आपण टाकू. हे बघा, आपले पापड एक नंबर झालेले. इथंच लाटून घेते रे बसून, पटकन होऊन जाईल आपलं 10-15 मिनिट, है ना?
हा.
हे बघा, आपले पापड झालेले. सोहम उचलून येतोय खाली. हे बघा, पाण्याच्या टाक्याखाली आम्ही इथं सावली येते मस्तपैकी आणि इकडून बघू शकता. चला, पापड लाटून झालेले, समोर दिसत असेल. आपण पापड मस्त लाटून झाले, 40 पापड झालेले आहेत. आणि ऊन तर बघा, आता उन्हात जाते मी, लई ऊन पडलेले आहे. आणि पापड झालेले आहेत, आता खाली जायचे, खूप ऊन आहे. चला.
वापरू.
हां.
पुढच्या पापडांच्या वेळेस पण हेच वापरू.
हा का?
तेव्हा ते पडून गेलं.
चला, आता खाली चाललो होतो, लिफ्टने जावं लागतं. फक्त पहिला जिन्याच्या थोडं खाली उतरायचं आणि खाली लगेच लिफ्ट आहे. लिफ्टमधून आम्ही वरती येतो आणि लिफ्टमधूनच खाली जातो. फक्त थोडंसं खाली उतरायचं, कारण की टेरिसवरती तर नाही आहे लिफ्ट, खालीच आहे. हे बघा, लिफ्टजवळ आलेलो होतो, आता लिफ्टने. बघा, आपण काल तांदूळ आणि मैद्याचे पापड केलेले आहेत, तर ते आज मी घेऊन आलेली बघा, वरून सुकवायला होते. तर अजून परत जाणार आहे टेरिसवर वाळायला. 3 दिवस वाळवायचे आहे पापडांना. जर आपले पापड छान उन्हात वाळले ना, हे बघा, आपले पापड एकदम मस्त आलेले बघू शकता. काल मैद्याचे आणि तांदूळचे पापड आहेत हे, तर एकदम मस्त आले. 3 दिवस वाळायचे, कारण की आपले पापड जर छान असे उन्हात वाळवले तर वर्षभर टिकत असतं हे पापड. आपण काय करतो, ऊन दाखवत नाही, मग बुरशी पण लागू शकते. तर आपले पापड आता 3 दिवस उन्हात दाखवले आणि अजून परत 15 दिवसाने महिन्याने आपण उन्हात वाळायला टाकायचे. पाऊस सुरू होण्याच्या आधी आपण अजून एकदा वरती जाऊन आपले जे पण वाळवणीचे पदार्थ असतील, चकल्या असतील, पापड असतील, वड्या असतील, जे काही आपण वाळवणीचे पदार्थ आहे ते उन्हात परत एकदा दाखवायचे डब्यात ठेवल्या गेल्यानंतर. मग वर्षभर काय 2 वर्ष 3 वर्ष पण आपले पापड असेच्या असे राहू शकतात.
तर चला, आपले तांदूळ मैद्याचे पापड मस्त झालेले आहेत. तुम्हाला दाखवले, 40 पापड झालेले. हे बघू शकता, 40 पापड तयार झालेले आहेत आणि कलर एकदम मस्त आलेले आहे. तर घरच्या घरी आपण मस्त असे पापड तयार करू शकतो आणि मनसोक्त खाऊ शकतो. खिचडी असेल, पावसाळ्यात आपल्याला पापड खाण्याची आवड येते, थंडीमध्ये आपल्याला पापडांची आवड निर्माण होत असते. तर आपल्याला हे पापड वर्षभर म्हणजे टिकवण्यासाठी आणि मनसोक्त खाण्यासाठी घरच्या घरी भरपूर प्रमाणात आपण करू शकतो. तर चला, आता तेल गरम होत आहे आपल्याला, तुम्हाला तळून दाखवते, जवळूनच दाखवते आता तळून. असं तेल गरम होऊ देऊ आपण, पण तेल आता गरम झाले का नाही कळेल आपल्याला. हे बघ, हे काल तांदूळ आणि मैद्याचे पापड आहेत. थोडं हे बघा, मस्त झालेले आहेत. तेल नितरून घ्यायचे सर्व. दुसरा पापड पण बघू आपण कसं झालेलं आहे. हे बघा, आकार बघू शकता तुम्ही पापड केवढा आहे आणि आता आपला पापड बघा किती मोठा होणार आहे. अजून वातडे आहेत, अजून हे बघा वातडे पापड आहेत. अजून 2-3 दिवस उन्हात दाखवणार आहे मी. हे बघा, आपले पापड मस्त तयार झालेले आहे. हे बघा, आपले पापड एकदम मस्त झालेले आहेत. तांदूळ आणि मैद्याचे पापड आहेत, तुमच्या समोर तळून दाखवलेले आहे. बघा, हा एवढा पापड आहे, तर आपला पापड एवढा झालेला आहे. लहान मोठे केलेले आहेत मी आणि आता खाऊन बघ, एक नंबर आपले पापड झालेले आहेत. आणि खाताना तुम्हाला कुरुम कुरुम आवाज येत असेल. हे बघा, एकदम मस्त पापड झालेले आहेत. तांदूळ मैद्याचे पापड तुम्ही करून बघा, आवडीने खातील, मुलं पण खातील.